हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे पालक पनीर भुर्जी. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे. यामध्ये लसूण कळ्या टाकायच्या आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे कापून, हा कांदा टाकायचा आता. आणि तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या मिरच्या टाकायच्या. कांदा थोडा तांबूस होईपर्यंत शिजू द्यायचा आपल्याला. आता कांदा आपला झालेला आहे. अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे एक चम्मच. एक मिनटं ठेवू द्यायचं कच्चेपणा जाईपर्यंत. हा एक टमाटर घेतलेला आहे कापून, आपण यामध्ये टाकायचं. ही रेसिपी तुम्ही एक वेळा करून बघा, खाऊन बघा. आवडली तर मला कमेंट करा. कोण्या सिटीतून, गावातून तुम्ही माझा व्हिडिओ दे पाहता ते मला कळवा तुम्ही. आणि माझे व्हिडिओ आवडते किंवा नाही आवडते हे पण मला सांगा तुम्ही. तर हे झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण बेसिक मसाले टाकायचे आहे. आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितलेलंच आहे मी, तर भाजीमध्ये सांबार टाकायचा, थोडा सांबार. इथे एक दीड चम्मच मी लाल मिरची पावडर घेतला आहे. इथे हळदी पावडर आहे एक चम्मच, धनी पावडर आहे एक चम्मच, कस्तुरी मेथी आहे, जिरा पावडर एक चम्मच आहे, मसाला आहे गरम थंडा मिक्स मिक्स आहे, स्वादानुसार मीठ आहे, यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे पण मसाले आपले झालेले आहे. आता इथे इथे मी पालक घेतलेली आहे अडीचशे ग्राम, छान धुवून वॉश केलेली आहे. ही पालक आता यामध्ये टाकायची आपल्याला. आणि पूर्णपणे पालक्याचं पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे, कारण पालक्याला पाणी सुटत असते. ही भाजी शिजून घ्यायची आपल्याला पहिले.
आता ही आपली पालक शिजलेली आहे आणि याचं पाणी पण पूर्णपणे आरलेलं आहे. आता ह्या पनीर घेतलेला आहे मी, दीडशे ग्राम, दीड दोनशे ग्राम पनीर होता. हा यामध्ये ॲड करून द्यायचा. तुम्ही किती पनीर टाकू शकता तुमच्या फॅमिलीनुसार. माझ्याकडे अर्धा किलो होता, त्याच्यात मी भाजी केली होती, त्यातला मी उरवला होता, त्याचा काही मला अंदाज नाही, पण जवळपास दोनशे ग्राम होता. तर आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचं. आता ही आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आता यावरती सांबार, दोन मिनटं शिजून घ्यायची हिला, बस झालं. आता आपलं पालक पनीर भुर्जी तयार झालेलं आहे. हे बघा, छान कलरही आलेला आहे. पालक पनीर भुर्जी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.